Malkapur तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचा शेतमाल डॉक्टर प्रफुल्ल पाटील यांनी विकत घेऊन कोट्यवधीची फसवणूक केली असल्याचे सांगितले जात आहे. पोलीस प्रशासन व मलकापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सुद्धा शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी अनेक वेळा निवेदन देण्यात आले, परंतु न्याय मिळता मिळेना म्हणून आज मलकापूर येथे मराठा मंगल कार्यालय ठिकाणी सकाळी 11 वाजता देशोन्नतीचे संस्थापक प्रकाश पोहरे याचे किसान ब्रिगेड शेतकरी संघटना कार्यक्रमसाठी आलेले असताना फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी भेटून न्याय मागण्यासाठी निवेदन दिले. यावेळी शेतकऱ्यांनी निवेदन देताच प्रकाश पोहरे यांनी जिल्हा पोलीस SP तांबे यांना भ्रमणद्वारे संपर्क करून संबंधित आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल असल्यावर अजूनपर्यंत तो फरार आहे म्हणून त्याचा शोध घेऊन लवकरात लवकर कारवाई करावी असे सांगितले. यावेळी फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांशी चर्चा केली असता आरोपीच्या स्वजनाकडून खोट्या गुन्ह्यात अटकवतो, ॲट्रॉसिटी दाखल करतो किंवा छेडछाड प्रकरणांमध्ये अटकावतो अशा प्रकारच्या धमक्या मिळत असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन आरोपी विरुद्ध कारवाई करता की बघण्याची भूमिका घेतात असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे.
Malkapur तालुक्यामध्ये 1.5 वर्षापासून शेतकऱ्यांच्या सोबत फसवणूक होते आहे. पहिले जग्गू डॉन आला, त्यानंतर पप्पू डॉन आला आणि ह्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आतापर्यंत एकही लोकप्रतिनिधी समोर आलेला नाही आहे. यांना न्याय मिळाला पाहिजे अशा प्रकारचं आपण कार्य करता आहात, पण आता ह्या लोकांना न्याय मिळण्यासाठी आपल्याकडनं काय प्रतिक्रिया राहील?
ते असं आहे की असा एक दैनिक देशोन्नतीच्या माध्यमातून आम्ही ह्या सगळ्या प्रश्नाला वेळोवेळी वाचा फोडलेली आहेच. खरं म्हटलं म्हणजे हा जेव्हा प्रश्न फसवणुकीचा आणि याच्यातला आहे तर पोलीस विभागाने या सगळ्या संदर्भामध्ये अत्यंत कठोर कारवाई करायला पाहिजे. आणि जेव्हा त्याच्या विरोधामध्ये एवढ्या तक्रारी आहेत, FIR दाखल झालेल्या आहेत आणि तो मनुष्य सापडत नाही, मला असं वाटतं की ही सगळी मिलीभगत आहे असं व्यक्तिगत माझं मत आहे. आणि त्यामुळे आम्ही या संदर्भात SPशी बोलू आणि संबंधित मंत्र्यांशी सुद्धा बोलून याला थोडं काय म्हणतो त्याला प्रेशराईज करायचा प्रयत्न करू.
कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या माध्यमातून ह्या व्यक्तीला लायसन दिलं जाते आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचं सगळ्यात अगोदरचं कर्तव्य होतं की ह्या व्यक्तीच्या विरोधामध्ये काहीतरी तक्रारी करायच्या, कोर्टात जायचं, अजूनपर्यंत त्या गेल्या नाही, तर त्यांच्यासाठी तुमचा काही संदेश होईल?
हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे. जर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लायसन्स होल्डर व्यापारी असतानाही जर कृषी उत्पन्न बाजार समिती त्याच्यावर कारवाई करत नाही किंवा त्याच्या विरोधामध्ये सगळ्यात पहिले तर कृषी उत्पन्न बाजार समितीने FIR करायला पाहिजे होता आणि त्याची संपत्ती वगैरे जप्त करून, कृषी उत्पन्न बाजार समितीचे अधिकार आहेत ना, तर त्या हिशोबाने जप्त करून या जे काही पीडित शेतकरी आहेत त्यांना पैसे द्यायला पाहिजे होते.
तर आता यापुढे SP साहेबांनी आतापर्यंत फक्त सांगितलं आहे की मी नवीन आलेलो आहे, मला याबद्दल काही माहीत नाही, त्यासाठी मला वेळ द्या.
मला असं वाटतं की सर्व म्हणजे पळवाटा काढण्याचे प्रकार आहेत. नवीन वगैरे SP वगैरे असण्याचं काही कारण आणि त्याचा काही विषय नाही आहे. शेवटी यंत्रणा जी आहे ती जुनीच आहे आणि FIR जुन्यात 18 महिने झालेलं प्रकरण असतानाही जर असं होत नसेल, मला असं वाटतं ही मिलीभगत आहे.
Thank you.